ब्रेकनंतर Maharashtra लाईव्हमध्ये पुन्हा एकदा स्वागत. बातमी आहे नवी मुंबईतून आणि बातमी आहे धक्कादायक. Airoli मधील 10वीमध्ये शिकणाऱ्या Anushka kewale या अल्पवयीन मुलीनं आत्महत्या केली आहे. शाळेच्या उपमुख्याध्यापिकेनं अपमान केल्यामुळे अनुष्कानं हे टोकाचं पाऊल उचलल्याचा गंभीर आरोप तिच्या वडिलांनी केलाय. Anushka kewale हिची परीक्षा सुरू असताना तिच्या बेंचखाली कॉपी सापडली. त्यानंतर उपमुख्याध्यापिका Kavita deshmukh यांनी अनुष्काचा सर्वांसमोर अपमान केला. अपशब्द वापरण्यात आले. यावरून अनुष्का मानसिक तणावाखाली होती असं तिच्या वडिलांनी सांगितलंय. दरम्यान या प्रकरणी शाळेच्या उपमुख्याध्यापिकेवर गुन्हा दाखल करण्यात आला.
डिप्रेशनमध्ये गेलेली, पूर्ण डिप्रेशनमध्ये गेले. तिने कोणाशी बोलणं नाही केलं ना, घरी आली, कपडे चेंजेस केले. वरती माझा रूम आहे, रूममध्ये मी अभ्यास करते म्हणून जाते, दप्तर घेतलं आणि आतमध्ये तिने केलं. आम्हाला माहीत कसं पडलं, एक अर्धा एक तासानंतर आम्ही तिला चहा पिण्यासाठी खाली बोलवत होतो, पण ती काय आली नाही. पण जाऊन चौकशी केलं तर आतल्या रूम, आतल्या घराच्या आतमध्ये रूम आहे किचनमध्ये, किचनमध्ये तिने गळफास घेऊन आतमध्ये गेली. दरवाजा तोडून जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो तेव्हा माहिती पडलं की हिने असं असं केलं. मग काय झालं काय नाही या चौकशी करण्याचा तिच्या मैत्रिणीला फोन केला, तेव्हा तिच्या मैत्रिणीने सांगितलं असा असा प्रकार आज शाळेमध्ये घडला होता.
आणि यानंतर एक छोटासा ब्रेक घेऊया.